मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की काल एक भव्य दिव्य असं चंद्रहारदादा पाटील यांच्या आयोजनाखाली एक भव्य दिव्य असं फॉर्च्युनरचं मैदान संपन्न झालं. या मैदानात 10 गाड्या फायनलसाठी पात्र ठरल्या होत्या. 10ही गाड्या अतिशय सुंदर पळाल्या. या मैदानाचा एक नंबरचा मानकरी छत्रपती संभाजीनगरचा लखन आणि सर्जा मित्रांनो ठरलेला आहे एक नंबरचा मानकरी आणि फॉर्च्युनरचा मानकरी ठरलेला आहे. त्याचबरोबर द्वितीय क्रमांकाचा मानकरी मित्रांनो रुद्रा आणि रुद्राची गाडी पळाली. ही गाडी अतिशय सुंदर अशी पळाली, रुद्रा आणि रुद्राची गाडी. ही झाली मित्रांनो थारची मानकरी. 3 नंबरची मानकरी मथुर 1001 आणि पुष्पराज. ही झाली तृतीय क्रमांकाची मानकरी, मोठ्या ट्रॅक्टरची मानकरी. त्याचबरोबर आपला लाडका बाराम हिंदकेसरी बकासूर आणि पंढरीशेठ फडके यांचा नवीन खरेदी सर्जा दादा हा झाला चतुर्थ क्रमांकाचा मानकरी आणि छोट्या ट्रॅक्टरचा मानकरी बकासूर आणि सर्जा झाला. तर मित्रांनो, जे फॉर्च्युनरचे मानकरी ठरले लखन आणि सर्जा, तर ही फॉर्च्युनर आपल्याला लखनच्या दावणीला जाताना पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, यांचं ठरलेलं देखील आहे की फॉर्च्युनर ही लखनच्याच दारी 100% जाणार. आणि आता राहिला प्रश्न आपल्या लाडका बारा केसरी बकासूरला मिळालेला छोटा ट्रॅक्टर, चतुर्थ क्रमांकाचा मेहनतीचा चतुर्थ क्रमांक पब्लिकने पळून आपल्या लाडक्या बकासूरने मिळवला. आणि मित्रांनो, पुन्हा एकदा सिद्ध करून दाखवलं, बकासूर कडेनं सुद्धा त्याच स्पीडने पळू शकतो आणि त्याला सुंदर अशी साथ लाभली ती म्हणजे पंढरीशेठ फडके यांचा सर्जा दादा याची. तर मित्रांनो, आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे की जो बकासूरला ट्रॅक्टर मिळाला तो ट्रॅक्टर नक्की कोणाच्या दावणीला जाणार, कोणाच्या दारी जाणार. तर मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल, मागल्या मैदानात देखील मागील वर्षी फॉर्च्युनर देखील ही थार देखील मित्रांनो बकासूरच्याच दावणीला आली होती. आणि आता देखील मित्रांनो जो ट्रॅक्टर मिळालेला आहे तो देखील बकासूरच्या आशीर्वादाने, बकासूरची लक्ष्मी समजून ही ट्रॅक्टर देखील बकासूरच्याच दावणीला येणार आहे मित्रांनो. कारण की ह्या काही गोष्टी, ह्या काही आठवणी आयुष्यभर ठेवल्या जातात आणि बकासूर म्हटलं की एक देवदूत आणि बकासूरची प्रत्येक आठवण ही अजून देखील बकासूरच्या घरात दावणीवर आहे अशीच आहे. प्रत्येक गोष्ट बकासूरच्या दावणीवर अशीच आहे मित्रांनो. त्यामुळं आपल्याला बकासूरच्या दावणीलाच हा जो मिळालेला मेहनतीचा ट्रॅक्टर आपल्याला पाहायला मिळेल लवकरच. या बक्षिसाची प्रोसेस लवकरच होणार आहे आणि कालच घोषणा झालेली आहे की ही बक्षीस वाटप मुंबईमध्ये मंत्रालयासमोर होणार आहे मित्रांनो. त्यामुळे नक्कीच एक आनंदाचा उत्सवाचा दिवस आपल्याला तो देखील पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, आता आपल्या लाडक्या बकासूरचं आगामी नियोजन कोणत्या मैदानात असणार आहे याची देखील अपडेट आपण नक्कीच तुम्हाला उद्यापर्यंत तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे मित्रांनो. कारण की 2 ते 3 दिवसाचा तर आराम बकासूरला मिळायलाच पाहिजे, कारण की प्रवास देखील खूप लांबचा होता. त्यामुळे बकासूर 2 ते 3 दिवस अजून आरामावरच असण्याची शक्यता आहे मित्रांनो. नक्कीच बकासूरचं नियोजन कोणत्या मैदानात होईल याची अपडेट आपण पुढील व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत देणार आहे. धन्यवाद मित्रांनो.